नहीं जाते. ये, अरे खा लिया.
हा बघ, यो प्रेम आहे तो नवरा बायकोचा असा. हे यांच्या कोणाला तरी एकाला ना रवा सांगितलेला, तर एक जण दहा रुपयाचा घेऊन आला.
उपास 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 उपास.
उपास उपास उपास. आलाय आता जरा आपला कसा सामान घ्यायला लागेल ना पार्टीला, तेव्हा माझी बायको दिला. तसं आपली गाडी जागा आहे ना. हे बघा असा रस्ता कालोख कालोखान चालल्यावर एक हाताच्या गाडी चालवीत. आज मी आल्यावर रातचे फार्म हाऊस. हा बघा आपला फार्म हाऊस. आपला मागचा सेकंड ब्लॉग जो होता ना आपला आपुलकी फार्म हाऊस, तिकडे झाला होता. तर चला आपली मजा बघू. बघा इकडे आपल्या गाड्या थांबल्या. चला आता आतमध्ये जाऊ आपले. मी आत्ताच पोचलो. हे माझे मागं मागं लगेच चंटीबाई पण पोचलाय. तर चला आता मी त्याच्या मागं जातो. फक्त बिना कामाचा आलेला ना आता हे बिपिन नाही बाई, ही छोटा छत्री, हे छोटा छत्री. हे बघ आमच्या स्वागताला
टेस्ट करून घेतो तुम्ही.
आईला मला वाटलं स्वागत करते हो, तर कुठं हे बघ ऑलरेडी पब्लिक पोचलेली आहे. हे बघ हे तर गेले पत्त्यांवर बसलं लगेच.
भाई लाडू वाटप
ही ही वहिनी आता टाकलाय.
घ्या. घे बाई लाडू
हे बघ आपला सबस्क्रायबर आपला व्लॉग बघायला लागलाय मोबाईलमध्ये. काय तर लारू वाटप आणले बाईने. आपले शरद भाऊच्या दुकानात भेटता नाही लारू, एकदा खाऊन बघा तुम्ही, खतरनाक. हे बघ इकडं किचन आहे, या किचन मध्ये हे बघ वहिनीला डायरेक्ट, अरे मला वाटलं खाऊ का डायरेक्ट दे ना खायला, डायरेक्ट दे ना जरा, असा दाखव ना प्रेम तुझा पण. हा बघ यो प्रेम आहे तो नवरा बायकोचा असा. <laughs> वा बेटे वा वा. हे बघ काय काय हे चिकन फ्राय करायला आले, फ्राय. हे बघ थोडासा भाज आले. यांनी काहीतरी लपवला तरी थोबाराला तर लागूनच आहे तसाच. त्यांनी काहीतरी पलवा लावले. बघ लपला बघ तो, बघ पल्ला बघ, कुछ तो चोरी किया रे बाबा. वाल्लेर मामाचा फोन आलाय, मला वाटलं म्हणा.
ये इधर पापलेट फ्राई कर रहे हैं, देखिए ये देखिए इधर हम इधर जय दादा के वाइफ को लेके आए पापलेट बनाने के लिए. ये देखिए कैसे, ये देखिए ये देखिए हमारा समीर भाई आया है. ये देखिए हमारे जुगाड़.
अरे बाबा, ये पोरीचा बापूस आला. काय पाहिजे तुला?
आता बंद केला.
लॉलीपॉप, मोठा लॉलीपॉप पाहिजे. आणि याच दरम्यान याच वेळी आपल्या हर्षद दादाचं आगमन झालेलं आहे आपल्या आपुलकी फार्म हाऊस वरती.
Hi guys,
hi guys, hi guys नाही आपला आता नमस्ते मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, पाटील परिवाराच्या पार्टीत मला इन्व्हाइट केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
हा अरे बस का भाऊ.
मारतो कोणी ये बाई याच्यान
मारू का?
मार.
कवर देशील?
पाचशे रुपये.
बस.
पासून निघते, सायन पासून लास्ट कोलाबापर्यंत जाते, तरी बारा ना पंधरा डिलिव्हरीचा साऊथ बॉम्बेचा करून येते.
करतात ना. मग तू सांगशील का?
रोजचा जाते, रोजचा जाते.
करतात करतात, पण तू सांगशील का इथून वसई बसून जाणार लास्ट पनवेल पर्यंत जातं ते शनी होणार.
हा मग रोज करतील.
नाही, तसं नाही, बाय रूट बाय रूट असते. आता नवी मु-
बाई युगा युगा
युगा.
इकडे काय चालले? यांचं काम धंदा चाललंय इकडे पार्टीला आल्यांना. बाई लोक तासक झाला, अजून चिकनच चालता नाही. भाई लोक, आम्ही चालले आता निसर्गरम्य वातावरण बघायला.
हा,
असा Rohan Patil, smart boy, smart boy Paygaon, Paygaon असणार
आता काहीच नाही. रोहन पाटील.
रोहन पाटील. असा अगोदर आमच्या इंस्टाला होता ना स्मार्ट बॉय, नाही अजून पण आहेत आता तो.
नाही नाही, आता रोहन पाटील फोर five six three.
आता हा हा, रोहन पाटील यांच्या I D त्यांनी सांगून टाकली पाहिजे, त्यांनी बरोबर प्लॅनिंग बरोबर केली. <laughs> वा वा बेटे, वा वा. बघा गँग बसली आपली, पत्ती शेलाय. यो बघ
पैशा नो बाई.
पैशानो.
पैशानो केला सांगताना. यो एक, यो पण एक. पहिलाच गेम चालू झालाय. किती लागी?
पाचशे.
पाचशेची.
हे रोहन खेळ.
घे दिप्यादा,
पाचशे सांगता नक्की आहे का नाही काय माहिती.
दिप्यादा घे.
माझ्याच खेळली आहे. पहिलाच गेम माझा.
मग ठेव खाली, ठेव पत्ता, ठेव खाली.
दिप्या, तुझा एक दिप्या गेम झाला ना?
चाळीस.
याच दरम्यान दुसरा गेम मिनी मारलेला आहे.
आवरो पॉइंट घेऊन खेळलेस तू.
पहिला गेम
दुसरा
अरे बाबा, काय नाही हो मी
पहिला मी
आणि पहिला याने घेत मारला गेम नंदूभाईनी.
यो ब निघूत वाचला तो ये नव्यान.
यांचं पॉइंट मोजायला लावल्यान, एकावन्न पॉईंट मोजा झाल्यान. हे बघा, हे पहिले आणि दुसऱ्या गेमचं पॉइंट. आणि भाई लोक, तिसऱ्या गेमला आपला उरला
मग चालीस साठ झाला असतं मग.
सांगता त्याला चाळीस दे, ऐक पण नाही.
थोबार बघा त्याचा.
साठ झाला असतं, सगळ्यांच्या बरोबर झाला असतं.
आवरा मी गेम बघता त्याची.
ए चल आता तू उठ ना, त्याला जागा दे.
आपुलकी फार्म हाऊसचा सुंदर असा नजारा आणि नजाऱ्यामध्ये सुंदर माहोल. डबल एक्का बनवण्याची रेसिपी आणि आता आपला फ्राय करून झालेला आहे. त्याच्यानंतर काजू काजू आणि लसूण बटर टाकलेलं आहे, त्याला घाटा मारत आहे. Black soya sauce, red chilli आता टाकत आहे वहिनी, टॅमॅटो सॉस.
ग्रीन चिल्ली,
हा हो हो थांब देते थांब. ये ये
तिला पाणी पाहिजे, पप्पा पाणी पाणी द्या तिला.
पाणी आणले का? आणले तर ये तिथे.
आणि त्याच्यानंतर खास टेस्ट येण्यासाठी शेजवान चटणी ही घरी तयार करते. सर्व आराम करतात, पण निहाल पाटील किसनी घेऊन आलेले घरी जाऊन. त्याच्यानंतर आपण टाकतो फ्रेश क्रीम अमूलचा ब्रँड, ब्रँड is brand. आता वहिनी आमची डबल एक्क्यासाठी तळलेलं पीस, लॉलीपॉप आणि जय पाटील च्या तोंडाला पाणी, बापरे बाप, बघू शकता. आणि मंडळी आलेले डबल एक्का खाण्यासाठी. बाबा गर्दी बघू शकता, काहीच काहीच बघू शकता.
अरे कंची गर्दी उरवला दोन
उरवला बाई बाई अख्खा गेम मिनी दोन वेळा हँड.
कोणी आता बाई तुला तुला बाई पाचशे रुपये मारतो मी आता.
बस.
आणि आता चीजचा मारा होत आहे, बघू शकता. आणि बघ, ए, अरे खा लिया खा लिया.
ये राहा नाही जाते.
अरे अरे ही माणसं काही तोपत नाही, टोपामधून काढून खातात लॉलीपॉप.
आता जास्त टाकू नको का,
गाईज अख्खा चीजचा डबा,
डब्बा नाही बघ, चीज दाखलाय.
चीज दापले बाई, तब्येत तरी होल.
यांनी सगळ्यांना आम्हाला उरवला पत्त्यान. दोन वेळा हँड मारली.
त्याचे दोन रट्टा द्या आता.
त्या- <laughs> पाचशे रुपयाचा गेम गेलं.
पाचशे पाचशे म्हणजे किती?
याचं याचा हजार गेलं नाही, याचं नाही, याचा हजार गेलं, याचं पण हजार गेलं.
सात पाच पस्तीस, साडेचार हजार रुपये भेटलं.
हे या तर या पहिलाच
माझा
नाही प्लेटिंग दे, वा- या करून द्या तुम्ही.
उरलेला, याचं पण याचं पाचशेच गेलं. आणि साल्याने एकदा पस्ता वाटून आला असता आपण गेला.
बाय. सर्दी सर्दी होत आहे.
आता थंडा पिता होता जरा, चला थकलो आता, पाचशे गेला ना आता टेन्शन झालाय. बघू आता पुरं चला आपण.
दोन
आणि बाई लोक इकडे चुमरी मारली, मना पण घ्यायला लागेल तिथं मनाच खापून दिली आम्ही.
आज दुसरी पण आले, दुसरी पण आले.
हे बघा,
ए तुला थंडा घे ना.
हा
बरणी गरम आहे,
कोणी
हे बघ तुझा लॉलीपॉप नाही घे
दे दे तिला दे घे घेतो का?
गरम आहे.
नीट खा का. हे बघ कसं खातात सगळे. त्या दोघे तिकडे बसल्या.
माझ्या नको म्हणू.
बनवायला कोण नव्हतं म्हणून यांना जोडीला नाही, बाकी काय नाही. मित्रांनो बनवायला दीर्घ तास लावला या डबल एक्काला, दहा मिनिटांत बुका.
मला काय पेस्ट नाही पाहिजे म्हणा.
हे बघा, हे बघ, हे दोन वहिनी सेवी बनवला आपला डबल एक्का, नाही नाही तिबल एक्का बनवला असेल मग.
खाऊन खाऊन.
यो यो जोक बरोबर होता. एक ते खाऊन खाऊन टेबल एक काय झाले हो. हे बघ, बायकोला खपणी तर अर्धा दिला त्याला लॉलीपॉप.
माझी वाटणीची मच्छी तू खा दिप्याचा.
खा आता. मस्त बनवला का वहिनी? मस्त बनवला का वहिनी? बाहेर पाऊस आला तर आत्मा आम्ही आता आतमध्ये गेलो. यो पहिली जिंकलाय, जो पहिला साडेचार हजार जिंकलाय.
I am sorry, पती भिजली मला का सांगू नका.
I am sorry.
भिजली.
काय यार.
याच्या गुंडून ठेवलेली तुम्हाला माहिती होती का?
भिजली का?
पारली का तुझी?
भरली नाही, याच्या ब्लँकेटात गुंडून ठेवली.
हे बघ, पापलेटा चालल्यानंतर तलाला हे या दोघी जणी
बाबा बाबा, ही कुठं चालली आहे? याची ना आपला कॅट आहे.
लवकर तलून घेऊन या.
ही भिजली काय आपण?
असून दे चल, असून दे चल.
हा, पत्ती भिजली ना तर ती पुसायला लावल्या ना पावसाची बाई.
या पारली.
मग या एक माणूस आहे का त्याच्या बाईना तो मोबाईल मध्ये घुसलेला.
चॅटिंग चॅटिंग गर्लफ्रेंड.
हा बरोबर, त्याच सांग, त्याच सांग.
हे बघ, आता पण आता मोबाईल आहे.
नाही नाही
रमीने पोरींच्या बोलते चॅटिंग.
नाव सांगा, नाव बघणार ना.
या बघ काय, या बघ, त्या बघ, बॅक केला का? बॅक केला, तेव्हा बॅक केला.
बॅक केलंच नाही बाई.
बाईने की अंगठ्यावर समजला काय केला रे त्यांनी?
बॅक केला.
बॅक केला.
कोण माफीवाली जातात ना पण.
बाई लोक, वहिनीने आवाज दिला, बोलते पापलेट आपण तळाला लावले. बाबा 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 पा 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 पापलेट पापलेट आहे का मजाक?
एक रवा आणि कॉर्नफ्लॉवर.
तो काय जोर दिला माहिती का यावेळी? त्या काय रवा कमी आणलेला ना, नाही पण तरी पण मी ऐकला काय या- यांना कोणला हे यांच्या कोणला तरी एकाला ना रवा सांगितलेला, तर एक जण दहा रुपयाचा घेऊन आला.
दहा रुपयाचा रवा.
आता कोण त्याने सांगितली, एक जण दहा रुपयाचा रवा घेऊन आला. ती बा असते बघ, मग या खरा आहे का खोटा नाही काय? ती पण असते. दहा रुपयाचा आहे सांगा तुम्ही आता.
दहा रुपयाचा रवा.
ये आवरे पापलेट, ये आवरे पापलेट आहे किती मावले ना मोजून?
एक पापलेट आला दहा रुपयाचा. बावीस.
बावीस पापलेट हा का? या तर तुम्हाला याच्यानंतर बारीक दिसत असतील पण मोठी आहे ती. ही हा बावीस पापलेटा तलाला माणसानी दहा रुपयाचा रवा आणला.
तळून झाल्यावर दाखव.
काय सांगा आता?
नाव नका सांगू हा का.
नाव नाही सांगला. यो यो शेट उरलेला आहे पहिल्याच गेम मध्ये.
चाळीसशे बसू का आपण चला.
बाई नंदूबाई जोराव आहे
बात करू.
ए साक्षी, बाप आपले का चल.
ना. समीरला दे, याचा उपास आहे.
बारा वाजता उपास चालू होणार आहे.
अ किती
चला तोपर्यंत गेम खेळू. भेटू पुरं आपण पापलेटा खाताना. बावीस पापलेटा, दहा रुपयाचा रवा.
जे विचार करतो का?
व्हिडिओ पण चालू नाही केली ते गेले बघ, गेला उचलला यावी.
वा बा,
असं कुठं
तिसरी एंट्री आला ना दुसरी.
याचा उपास आहे ते याला एकट्याला पापलेट दिलेला आहे अख्खा.
जाम भारी भाई, टेस्ट एक नंबर आहे.
बरोबर आहे का? पापलेट पण बघा, size big size.
Size size बघा साईज.
हाय गाईज, आपण बघू शकता ब्लॉगर उपासवाल्याला दिलेला, त्याची फक्त हारका ठेवल्या न बाईला, त्याला
हो बरोबर लावली पण ती. इकडे का ना
हा काय नाही, मच्छीला काटे येतात.
खाऊन नाही दिला.
झाली दशा. ही पार्टी कोणची मुलं झाली त्या सांग. पापलेटा दिल्या ना कोणी?
आपले जलसा बॉईज अर्नाला.
मागच्या टायमाला आम्ही आपुलके फार्म हाऊस आलतो, म्हणजे आपली जलसा बॉय अर्नालेवाली मित्र, आपली मित्रमंडळी आलती ना, त्यावेळेस आपल्याला खास बोलवून ना तिकडे बोलवलं अर्नालेला का पापलेटा घ्यायला या.
आय होंदेस तू आपले भाई होंदेस यांना यांना करून टाक कंगाल आता तू. यांचा पगार पगार गेला तुमचा आता.
तर thank you so much Jalsa boys.
आकाश भाई thank you. Size बघा पापलेटची साईज बघा केवढी मोठी आहे.
असा पकड, असा फिरव. हा.
हारका बघा हारका.
हे बघ, वहिनीने
भावाचा तो भावाचा
ते सिरियल बघ.
खास हर्षद भाऊसाठी घेऊन आला. माझ्या बोलते भावासला आणला. अरे होय, काय खात कंचा?
पापलेट जलसा बॉईज, thank you.
अरे बापा, जलसा बॉईज.
पापलेट
चिकन चिकन याची आणि याची पार्टी आहे का?
याची काय नाव घे ना. चेतन मुकादम.
यो चेत चेतन शेठ न यो बिपिन गवली.
बाबा गेला केसाल वाद फिरवला.
आता एक काम कर ना, मी थांबवतो जरा, तू पावडर लावून ये पटकन.
स्टाईलच आहे यांची अशी.
आणि आता अक्का टेकिओ गेम आहे.
थांब कधी
यो यो एक राहिलाय, यो एक राहिलाय, नाही बिपिन पॅक झालाय.
चल त्याला तुला ते समजलं तर पता टाकणार पवित्र पटकन.
म्हणजे तिघा तिघा जण आण, तिघांच्या आता
चौकी बाई, झालेला आहे गेम.
झाली.
Dipesh Patil, गेम झालेला आहे.
माझा नाही, तुझाच झालाय. अरे म्हणजे झालाय तर फायदा काय त्याचा? तो उरला नाही काय, तो राहिलाय.
काय घेतो पण.
त्याला उरवायला अगोदरच चान्स होता याला.
अरे जोकर पकडलेलं.
अजून उरवला नाही त्याला. आता परत तिघा जण आहात तुम्ही, परत खेळा तिघा जण,
दोन ना चार
वाटणीला राहिलाच लवकरच.
बघू कोण जिंकते. याच दरम्यान नंदुबाई उरलेला आहे.
हा, थांब, मी कोल्हा मारू.
यो यो बिपिन यो दौलत जिंकला का?
मारू मारू माझ्यावर मार, मार.
अय, ते बिपिनचा आहे माझ्या, मारू का बिपिन?
ढाईशे ते अडीचशे
हे बघ, जीपे डायरेक्ट ऑनलाईन
हा मग मार माझ्यावर, काय नाही त्या आम्हाला वाटणीच करायचं आहे.
चारशे चारशेचा
पैसा ट्रान्सफर. हे पाचशे कर. हा शाबाश.
नको पत्ता नको आता काय
बघा पापलेट, परत एकदा
हो पत्ता
तसा नको, तसं नाही, नंतर करू आता
पापलेटची फ्राय तयार झालेली आहे. चला पहिला आता जरा पापलेट खाऊन घेऊ.
ओ या भाई
हे जवळ ठेव ना, इथे ठेव ना,
बघा पापलेट
पापलेट.
इथे ठेव ना.
ओ भाई, पापलेट के पापलेट.
हा मग घे, अरे मग खाला तर काय उपास आहे का तुझा?
पापलेट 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 पापलेट.
घे.
चला याचा उपास चालू झालेला आहे.
थांबा थांबा.
थांब थांब, त्याचा ये.
मात्र आता हा खाणार नाही, आता आम्ही खाऊ.
माझा पण उभा.
अहो ते आम्ही खातो.
ओ यार,
अरे हलू हलू खा रे, हलू हलू खा.
त्याच्यावर मार, त्याच्यावर.
ती चुमरी घालता नुसतं.
बावड्याला खाला तुम्ही खाता केला बावड्याला डोका ठेवला
मेवना
मेवनाथ
कसा बावड्या जाम
सोय नाही नीट केली.
बुक्का, ब्लॉगरनी बुक्का केलेले चुरा.
ब्लॉगर.
हाय का बाबल्या नाही. अ, जय, ते हात करून दाखव. उम, उम. उम, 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 थांब थांब.
पोर याच्यान खाल्ल्यान रे पापलेट. पोर गेला थोबार परला पापलेटा खाऊन. यो बाई, यो अजून तो बने बाई. हे बघ तिकडे गेले, काट गेलं कारलं साप बाहेर खाऊन अशी घाल बाई.
बाबल्यानी हाता साफ केले तो या बाई अवी कसा अशी पापलेटा खायला पाहिजे मी शिवण नाही नाही
अरे बाई, याने याने वसुली करायला घेतली.
जय पाटील तर असा पावरा मारील.
काय
हो.
गेला गेला फुगला आजच्या दिवसाला पापलेटा खाऊन.
पापलेट नाही पटत आपल्याला.
नाही ना.
ते ऐका, ही बर्थडेची पार्टी आहे.
हिरा थोडा.
आता आपल्या या नवीन मेंबर सामील झालेले आहेत, रोहन पाटील, समीर पाटील.
हा.
मी पाच किलो चिकन देईन.
हा.
रोहन गावामध्ये
ते ऐका ना, ऐका ना.
झाला पाहिजे. दुसरा.
निहाल पाटील, पूजा गुडवी आणि ब्लॉगर Dipesh Patil आणि
आणि भावजा भावजा मी पाहुणा मेवना
होय भाऊजा.
आबू भालेकर.
मेवना.
यानं कंडा भरला साक्षींचा.
नीट खायला लावले बाईनी. हा, हे बघ असा खाना हे बघ, पहिल्यांदा दाखवलं याला.
साक्षीना आवरा कंडा दिला ना पाच पापलेट आणि
यो अजून परत अजून खातेच. काय त्याला कुठं कुठं मांस भेटते काय माहिती. हे बघ कसा गवसते.
पापलेटा खायची माहित पाहिजे ना पण.
पापलेटा खायची माहीत पाहिजे, ते आपण बरोबर आहे. ते पापलेट ज्यांनी बनवले त्यांना जरा दाखवतो तुम्हाला त्यांची मेहनत.
मेहनत मेहनत.
हे बघ, ही वहिनी बाजूला खुर्चीवर बसून ऑर्डर देते ना, ही वहिनी बसून ना करते. पण ठीक आहे, दोघींनी मेहनत घेतली, <laughs> दोघींनी मेहनत घेतली. बाकी तुम्ही नसत्या ना ते पापलेटांचा दशाला गेले ते वाटतं सगळे. तर thank you so much, तुम्ही आम्हाला हेल्प, म्हणजे हेल्प नाही, तुम्ही आम्हाला ते काय ते आहे ते बनवून दिल्याबद्दल. <laughs> हां, मंडल आभारी आहे.
माहित
मित्रांनो, रातचं साडेबारा वाजले नाही, या जयचा पोरी काय अजून झोपा नाही. त्या बघ, त्या दिला मोबाईल तिच्या जवळ.
मी सांगते ना.
हे बघ, गत कणाव आली, एवढ्या हातावर पापलेट घेऊन ना खायला लागला. ये बाई, ये बाई, उपास उपास उपास.
बाईला बाईला उपास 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 उपास.
बाई लोक यो पापलेटा खाऊन पोटला बघा. <laughs> आता आतमध्ये घेतला. <laughs> यो बघ, हाय ना. <laughs>
मन लागलाय तो बसा खेळ मी नाही खेळत. कोण नववा टाकलाय
हे बघ, त्या दोघी आता खायला लागल्या ना सगळ्यांचे लास्टला.
काय विषय आहे का?
ही एक नाही, ही एक
दोन पॉईंट भेटतील ना असं चौरंग दर तीस हजार.
एक पापलेट आहे पुढे दाखव.
अरे छक्की किती वेळा टाकते रे तू?
आई बरोबर आहे, खाऊन घ्या, खाऊन घ्या, तुम्हीच खा आता, दोघी जणी खा, आम्ही शेलतो.
दुसरे वेळेला. नाही लागत छक्की तरी बघ.
पण आलतं ना चार पाच.
हे बघ, याचा आता मागचा गेम झालेला गेला, पापलेटा खाऊन सुस्ती आली तर गेम होऊन पण दाखवला नव्हता. शेवटी यांचं दहा दहा पॉईंट वा कमी झालं. काय माणूस आहे ह्यो पण लढवलेला आहे.
कोणी मारला?
तर बाई लोक सगळी साफसफाई आम्ही करून घेतली. आम्ही म्हणजे आम्ही नाही केली, यावीच केली. तर चला आता आम्ही निघालो घरी. किती वाजले रे आपलं?
युगा बरोबर आहे का सगळा?
रात्रीचे वाजले एक. यांनी आवरं पैसे जिंकले ना आता, दहा पाचशे जिंकलं. ही बघ, ही पार्टी पार्टी गँग आजची ही आवरी मंडळी होती आज.
इथं
आता आम्ही मस्त एक सगळी फोटो काढतो. चला ये, चल लवकर. तो तिकडे एक थांबलाय.
ओय घे.
तर मित्रांनो चाललो आता आम्ही घरी. तर नक्कीच तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटली ते सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि <laughs> सबस्क्राईब करा.
थांबा, आता गाड्या चालू आहे.
तोपर्यंत good night, bye bye, take care.
काय गाई.